तमाम बदलापूरकर मतदारांना, नागरिकांना मी आवाहन करतो की दिनांक 2 डिसेंबर रोजी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. आपण सर्वांनी आपल्याला जो संविधानिक अधिकार दिला आहे त्यानुसार मतदान करावं. भारतीय जनता पार्टीतर्फे मी प्रभाग क्रमांक 3ची निवडणूक लढवित आहे. आपण सर्वांना माझी विनंती आहे की प्रभाग क्रमांक 3 मध्ये कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा. माझ्यासोबत या प्रभाग क्रमांक 3च्या पॅनलमध्ये सौ रुचिताताई घोरपडे या देखील उमेदवार आहेत. आपणा सर्वांना विनंती राहील की प्रभाग क्रमांक 3 मधील कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून मला मतदान करा, रुचिता घोरपडे यांना मतदान करा. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 4 मध्ये माझी पत्नी सौ कविता शरद तेली या देखील कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे. त्यांना देखील प्रचंड मतांनी विजयी करा, अशा प्रकारची विनंती मी आपणा सर्वांना करत आहे. परत एकदा बदलापूरकर नागरिकांना विनंती करतो की आपण या उद्याच्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान करा.